तर आज यांना मला शॉपिंग करून द्यायची होती, म्हणून मग मी आज आले होते स्टार बाजारला. तर साहेब मला मध्येच भेटले स्टार बाजारमध्ये येऊन, कारण मला त्यांच्याच मापाचे कपडे घ्यायचे होते, त्यामुळे व्यवस्थित युनिफॉर्म घ्यायचा होता, पण काही कारणामुळे नाही घेता आला. म्हणजे त्यांना जो कलर हवा होता युनिफॉर्मसाठी तो काही मला भेटला नाही, ब्ल्यू कसला हवा होता तो. तर मग आता स्टार बाजारला आलोच आहोत, तर मग म्हटलं चला थोडासा खाऊ घेऊया अंशला. एक दोन तीन महिन्यातून मी एकदा खाऊ घेते थोडाफार त्याला, नाहीतर असं मी त्याला बाहेरचं काहीच खाऊ घालत नाही. तर कधीतरी असं केचप किंवा बिस्किट्स वगैरे असं थोडंफार घेते मी त्याच्यासाठी. आणि म्हणजे कारण बा आपण बिस्किट्स वगैरे घेतले ना तर तो फक्त तेवढापुरतं एखादं खाल्लं तर खातो, नाही तर मग तो टाकून देतो. त्यापेक्षा आपण जास्त घ्यायचंच नाही असं मी ठरवलं आणि मी घेतच नाही. तर असं मला सवय आहे की एक्सपायरी डेट चेक करायची वगैरे मॉलमध्ये, तर मी एक्सपायरी डेट चेक केल्याशिवाय काही घेत नाही आणि खूप माझं लक्ष असतं बारकाईने. तर मी आले होते यांना युनिफॉर्म घ्यायला आणि ह्यांच्यासाठी मी घेतले टी शर्ट्स. तर आज पुण्यात खूप दिवसांनी पाऊस पडतो.
गॅस बंद करा. तर आज साहेब त्यांच्या मित्रांसाठी चिकन बनवतायत. काय खुशीमध्ये हो. तर सगळ्यात आधी तर काय कांदा भाजून घेतलाय. हे खडे मसाले खूप घालतात, मी नाही बाबा घालत खडे मसाले. मग असं म्हणतात की तुला चिकन बनवताच येत नाही ना.
मग
तुमच्यापेक्षा मला चिकनचं चांगल्या ऑर्डर होत्या, ते तुमच्या मित्रांसाठी म्हणून. माझे टिफिनवाले माझे कौतुकच करत होते. हे ह्यांनी हसतायत, ह्याचा अर्थ ह्यांना आवडत नव्हतं मी बनवलेलं चिकन है ना. आता हल्ली बनवणं सोडलंय म्हणून माझ्याकडून सरळ बनत नसेल असं मला पण वाटतं. खडे मसाले, तीळ वगैरे काय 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 घेतलंय बाबा. हे काय आहे?
ते एवढे नाही सगळे टाकणार, ते मिक्स झाले ते त्याच्यातलं वेगळं केलं.
हे का? नंतर हे चिकन सूप, त्याच्यात कांदा. पण किचनची अवस्था किती सुंदर झाली. कसं वाटतं किचन? आणि हा काडी पैलवान कपडे काढून फिरतोय
बघ, तू एक दिवस किचन मध्ये नसले की किचन कधी सुंदर ठेवतो मी.
हो ना.
मग
आता काय टाकतायत? मीठ. हे खरं नाही. कसे ते धन्य मित्र जे एवढा पसारा असलेला किचन मधले जेवणार आहेत. बघा रे मित्रांनो, यांच्या मस्त दिसतंय. आता मसाला घेतलाय, छान परततायत. हा मसाला बनवलाय साहेबांनी.
काळा मसाला आहे का? हा, तरी म्हणलं असा का मसाला दिसतोय. त्या मसाल्याला काळं करायला खोबरं किती काळं करावं लागतंय.
खोबरं संप हे संपलं का चटणी?
काय चटणी आहे ना वरती. यावर्षी आपला कांदा लसूण मसाल्याची recipe येणार, यावर्षी मी बनवणार ना. तर हा चिकन मसाला टाकलेला आहे, है ना, मस्त झालेलं आहे. ए बघा मुद्दामून करताय. एक तर दीदी तिकडून बोलते, तिच्या एक्झामची कसली तरी कोर्टात केस चालू आहे, इकडं हा हा हू चालू आहे ह्याचं, आणि ह्याकडे ह्यांची रस्सा बनलेला आहे.
रस्सा
हा छान आलाय, कट मस्त आलेला आहे आणि भात बनत आहे मस्त इकडं. तर हे सगळं जेवण आता पॅक होऊन जाणार आहे ह्यांच्या मित्रांकडं. कसं वाटतं स्वयंपाक करायला तुम्हाला? आवडतं
मग
है ना? जगातले सगळ्यात नशीबवान स्त्री मी आहे जी नवऱ्यावर आवाज चढवते. हो ना हो? बघू रे इकडं बघा. अहो असं सगळे तुमचे लोक पण म्हणतात नवऱ्याचं काय ऐकत नाही. बघा ना इकडं बोल बघून बोला ना. का दृष्ट लागते काय तुम्हाला?
हे करतोय मी, थांब जरा.
हो का? कशाला परत आहे त्याला पण झाकण ठेवा, नाही लागत.
खालचा लागत नाही मसाला.
तर हे झोपून बघायचं काय चाललंय सांगू का? दीदीचा स्टेटस बघायचं चाललंय. प्राईड आयकॉनला आग लागले, ती ती दाखवतीये. आपले व्हिडिओ झाली येत नाहीत, बरेच दिवस झाले आपले ब्लॉग येत नाहीत. अरे अंशू थांब ना, मला बोलू दे.
परी मारते
ए माझी येते, मारायचं नाही तिला, तिला बोलता येत नाही, नाही मारायचं, बोलता येत नाही ना तिला.
का? हा
ती कंप्लेंट कोणाला करणार?
हा त्या बोलला
देऊन टाकू मी दुसऱ्यांना तिला.
खुशी घेऊन टाका तो दोस्त तुला पावेल.
मी कुठली मी कुठलीच देणार नाही परी, दुसरी आणणार नाही, खुशी आणणार नाही, काय नाही. सांभाळायचं तर परीलाच सांभाळायचं सरळ. माझी परी हल्ली आमची परी घरातच नसते. ॲक्च्युअलमध्ये ती परी नाही आहे, तो परा आहे. आमची पहिली परी वारली, त्यामुळं ती अंश आमचा ऐकत नव्हता, म्हणून त्याच्यासाठी ती पर परा आणला, तिचं नाव परी ठेवलं. तर आपले हल्ली vlog येत नाहीत कारण मला वेळच मिळत नाही, पण आता इथून पुढे डेली vlog येण्याचा प्रयत्न करेन बनवायचा.
ये तो तू है.
हे बघा आमची परी. ओहो काय झालं राणी, ही आमची परी
ए
खूप गोड आहे, खूप गोड आहे. आणि आज स्वयंपाकाला पतिदेव लागले आहेत. मी खूप दिवसांनी सुट्टी घेतली तर मस्त वाटतंय, थोडंसं डोकं हलकं होतंय.
ए एन एन
तुम्हाला कळालं असेल चेहऱ्यावरून, तर खूप झोप आली आहे. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप खूप thank you की तुम्ही माझ्या जे नवीन शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते रेसिपीचे त्यांना एवढा सपोर्ट करताय.
हम्म
अंश काय पर होतो तिच्यावर?
काय आणि माझं नका लावते.
मग नका लावते तू तिला, तर त्रास का देतो?
हो आहे ना हॉटेल. अच्छा, हॉटेलला लागले. हां, अच्छा, प्राईड आहे तुमच्या हॉटेल लागलं साईडला हॉटेल आहे तिथं आग लागली.
खाली हॉटेल आहे त्यांचं.
अच्छा, हॉटेलला आग लागली काय? व्हिडिओ टाकणाऱ्याने चुकीचा टाकलाय वाटतं.
खाली हॉटेल आहे
तुम
अच्छा, अरे कॅन्टीनला लागली आहे.
वरती नाही, खाली हॉटेल आहे.
अच्छा, तर काही लोक स्टेटस ठेवतात, व्यवस्थित स्टेटस ठेवत आहेत, किती कन्फ्युजन होतं लोकांचं. तर जे रेसिपीज मी अपलोड करते त्याला खूप छान सपोर्ट येतोय तुमचा, त्यासाठी खूप खूप आभार. तर आपलं मला माहिती आहे आपले कॉमेडी व्हिडिओ खूप छान चालत होते. आता गप्प बस गप्प बस. आपल्या व्हिडिओजना खूप छान सपोर्ट येत होता कॉमेडी व्हिडिओजना, पण अंशचे पप्पा आता व्हिडिओ बनवायला रेडीच होत नाहीत. मग त्यापेक्षा म्हटलं आपण प्रयत्न करूयात आपण रेसिपीचे व्हिडिओ शूट करायचा.
सेफ्टी शेपटीची
तर thank you एवढा सपोर्ट करताय त्यासाठी.
तान twenty one twenty two twenty twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty.
चला आता vlog थांबवूया. तुम्हाला कळत असेल हा मला व्हिडिओ बनवून देत नाही आहे. तर श्री स्वामी Samarth, असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. चॅनलला सबस्क्राईब करा. bye. तर हे बघा आता हे लोक चिकन वाढायला सुरुवात केलेली आहे, भात बनलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला. आणि दोन दोन वेळा आमच्या घरी आज चिकन बनलेलं आहे. तर हे चिकन मी बनवलेलं आहे आणि एक डब्बा गेलेला आहे बाहेर. यांचे लोक पण हां, तर हे आमच्या घरच्यासाठी बनलेलं आहे.
एवढा मोठा.
आमच्याकडं जसं की तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे दोन कढई नाही आहेत, एकच कढई एकच कुकर आहे, त्यामुळे दोन वेळा बनवावं लागलं. तर आज मी पातेलं घेणार आहे मोठं, म्हणजे एकत्र सगळं बनवता येईल, म्हणजे डबल डबल व्याप नाही होणार.
जोराच्या कपाटात निघाले काय बघा. ही बघा कशी भूतावाने जाऊन झोपली त्याच्यात.
नाही, तिच्या शेपटीला घाबरले एकदम, ती साप वाटली नाही का. मी कपडे उचलले आणि तिची शेपटी आली, तरी ती हल्ली का बघा ना, जागा सोडली का तिने.
परी, ए परी,
परी काय
उठ
मम्मा झोपू दे. अच्छा.
उठ
मम्मा तर झोप पुढे
कबड ते बघा
उठ ना तू.
झोपते.
ना कशी झाली तिला, काय व्हायला.
चल परी, हे घे.
पप्पा तर झोप उठत नाही, मोठे जण उठाल.
मोठी कधी व्हायची ती?
नाही नाही.